पावसा पाण्याचं घोय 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 करत फोंडा घाटातनं वर आल्यानंतर गरमागरम tambda pandhra आणि मटन फ्राय खायला मिळालो. radhanagari च्या जंगलात किरकोळ चार पाच घरांची मांढरेवाडी नावाची वस्ती आहे. तिथंच एका छोट्या घरात व्हेज nonveg जेवण मिळते. फक्त फोन करून आधी सांगायला लागते तर जेवण मिळते. म्हणजे फोन करायचा, किती वाजता येणार आहे सांगायचं, किती लोक आहेत सांगायचं, तेवढं जेवण तयार. नंबर स्क्रीनवर देतो, फोन लागला, रेंज असली तर तुमचं नशीब, नाही तर आम्ही मालवणमधनं बाहेर पडतानाच मटण थाळ्यांची ऑर्डर दिलेली. 250च्या आसपास या मटण थाळीचा रेट आहे. क्वांटिटी अगदी घरात खाल्ल्यासारखं आहे. चला, आता तुमडेश परफॉर्मन्स द्यायला सुरू करतो, ते बी लिंबू पिळ पिळ के. तांबड्या रश्श्याचा वाटका घेतलेला आहे. तोंडातनं घशात, घशातनं पोटात असा पहिला घोट गेलेला आहे आणि आत्मा थंड. आणि हेच ते कारण आहे, 50 किलोमीटरवरनं लोक जेवायला येतात तिथं. आणि पावसा पाण्याचा आणि गारठ्यात तर गरमागरम पांढरा रस्सा म्हणजे वाटी मागणं वाटी. कसं असते माहितीये काय, जेव्हा घरी पण घरच्यासारखं जेवण मिळत नाही तेव्हा अशा जागांचा शोध लागतोय. हल्ली बाहेर खायचा ऑप्शन ढीग झाल्यात, पण अशा ठिकाणी जेवलं की आयुष्यभर लक्षात राहते आणि परत एकदा तिथं कधी जाईल आणि खाईल असं होते. चिल्ली पिल्ली बी खुश. कोकणात जाता जाता माझा हा व्हिडिओ याद रखना, कधी जाता जाता खाऊन जावा.